सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या रिंग रोडवर मथुरा हायस्कूल समोर एक धक्कादायक प्रकार घडला. महावितरणच्या निष्काळजीपणामुळे 5 वर्षांची चिमुकली राधिका रमेश चव्हाण, राहणार अब्दुललाट, हिला 11,000 केव्हीच्या उघड्या फीडर पिलरमधून विजेचा जबर धक्का बसला. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली असून महावितरणच्या हलगर्जी कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. संबंधित परिसरात महावितरणकडून डीमार्टसाठी विशेष वीज जोडणी देण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी असलेल्या फीडर पिलरला कुलूप न घालता पूर्णपणे उघडा ठेवण्यात आला होता. याच दरम्यान परिसरात राहणाऱ्या रोहित राजू कांबळे यांच्या घरी दिवाळीच्या सुट्टीसाठी आलेली भाची राधिका खेळता खेळता त्या ठिकाणी गेली. अचानक दरवाजा उघडा असलेल्या फीडर पिलरच्या वायरिंगला तिचा हात लागल्यानं तिला जोरदार विजेचा धक्का बसला. नातेवाईकांनी तत्काळ तिला इचलकरंजी इथल्या IGM रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिची प्रकृती चिंताजनक असल्यानं डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथं हलवलं. काही दिवसांपूर्वीच सामाजिक कार्यकर्त्यांनी या परिसरातल्या उघड्या डीपी आणि फीडर पिलरला लॉक लावण्याची मागणी करून महावितरणकडे निवेदन दिलं होतं. तरी देखील कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे परिसरातल्या नागरिकांनी महावितरणच्या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त केलाय. घटनास्थळी महावितरणचे सहाय्यक अभियंता इनामदार आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचताच संतप्त नागरिक आणि नातेवाईकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलं. शिवाजीनगर पोलिसांनी देखील घटनास्थळी भेट देत पाहणी केली. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून महावितरणकडून अशा धोकादायक ठिकाणी तात्काळ सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
वार्ड नंबर 13 मथुरा स्कूल समोरील MSCBचा डीपी आहे. त्या डीपीच्या दारात मुलं लहान वगैरे खेळत खेळत असतात आणि डीपीचा हा दरवाजा कायमस्वरूपी उघडाच असतो. त्या ठिकाणी लहान बाळ 5 वर्षाचं आता जाऊन चिकटलेलं होतं, त्याला ते आता IGM मध्ये ऍडमिट केलेलं आहे. आणि <clears throat> याचा जो गलथान कारभार MSCB आणि डी मार्टवाल्यांचा आहे, त्या त्या लहान बाळाला भरपाई मिळावी आणि त्या संबंधित MSCB आणि डी मार्टवाल्यांनी एकदा पूर्ण हे करून त्या संपूर्ण भागातल्या डीपीला कुलप लावून कायमस्वरूपी मिळावे, नाहीतर अन्यथा त्या मुलीला काही नाही मिळाल्यास आम्ही आंदोलन करणार आहे. आमच्या भागातील सगळे नगरसेवक, नागरिक सगळ्यांनी करणार आहे.
MSCBच्या गलतान कारभारामुळे आता एक चिमोडीला इथे शॉक बसलेला आहे. वारंवार तक्रारी करून MSCB कडून कोणतीही कारवाई होत नाही. भागात हाय डिप्रेशनच्या डीपी सर्व उघडे पडलेले आहेत आणि त्या मुलीला आता पुढच्या उपचारासाठी सिव्हिल सांगलीला नेलेलं आहे आणि याबाबत MSCB आणि डी मार्ट यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्या कुटुंबाला योग्य ती भरपाई मिळावी अशी आमची मागणी आहे. भागातील नागरिक जर का त्या कुटुंबाला योग्य भरपाई नाही दिली आणि योग्य ती त्या अधिकाऱ्यांच्यावर आणि डी मार्टच्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही उग्रपणाचे आंदोलन भागात करणार आहे.
सचिन जाधव, भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक यांनी आता जी झालेली जी घटना आहे ही खूप दुःखद घटना आहे. संबंधित पूर्ण एरियामध्ये एकही ट्रान्सफॉर्मरच्या पेटीला साधं तारही लावलेली नाही आहे, अशी परिस्थिती आहे. संबंधित आमदारांनी भरघोस निधी या MSCB कार्यालयात दिले, साधं यांना कुलूप लावायचं जमलं नाही. हे एवढं दुःखद दुर्दैवी घटना आज इथं झाली आहे. याला संबंधित अधिकारी जबाबदार आहेत. तसेच डी मार्टची लाईट कनेक्शन आहे, यांनी सर्व खर्च त्या मुलीस द्यावा, नाहीतर उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. MSCBच्या कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल, याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची राहील, याची नोंद सर्वांनी घ्यावी. संबंधित अधिकारी वेळेवर अजूनही आलेले नाही. कमीत कमी तास ते दीड तास झाले आहे. संबंधित अधिकाऱ्यांची हा गलतान कारभार हा समोर दिसत आहे. याचा कुठं वरच्या अधिकाऱ्यांनी विचार करावा आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी ही नम्र विनंती.